नागरिकांना तर या पावसाचा परिणाम सहन करावा लागतोय, मात्र दुसरीकडे नेत्यांच्या सभांवर देखील या पावसाचं सावट आहे, फटका बसलेला आहे. शरद पवार यांची आजची पुण्यातली सभा रद्द झालेली आहे. वडगाव शेरीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यासाठी शरद पवार हे सभा घेणार होते, मात्र पावसामुळे पवारांची ही सभा रद्द झालेली आहे. या क्षणाची आपण अपडेट बघतोय. पावसामुळे शरद पवार यांची सभा आता रद्द करण्यात आलेली आहे. तर नेत्यांच्या सभांना देखील आता पावसाचा जोरदार फटका बसला असल्याचं आपण बघतोय. धंगेकरांसाठी ही सभा खरं तर आज होणार होती, मात्र आता या सभेला देखील रद्द करण्यात आलेला आहे. अतिशय मुसळधार आणि जोरदार वाऱ्यासह पाऊस हा सध्या पुण्यात सुरू आहे, त्यामुळे आता या सभा रद्द करण्यात आलेल्या आहे. तर आपण ही दृश्य बघतोय, सभास्थळी राज ठाकरे यांची देखील सभा आज रद्द झालेली आहे आणि त्या दरम्यानची आपण ही दृश्य बघतोय.